नमस्कार, मी अमोल सातपुते, उपप्रादेशिक अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, सातारा. काल 5 जून हा आपला जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने आज सातारा नगर परिषद तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने आज प्लास्टिक जनजागृतीबाबत एक रॅली काढण्यात आली होती. आज आत्ता त्याचे समारोपण करण्यात आलं आहे. तसेच रॅलीसोबत आपण प्लास्टिकचा भस्मासूर रोखण्यासाठी विविध पावले उचलावी असे मी नागरिकांना, सर्व व्यावसायिकांना आवाहन करतो आणि एकल वापर प्लास्टिकचा वापर पूर्णपणे टाळावा याबाबत मी सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांनी मिळून प्लास्टिकला हरवा, प्लास्टिकचा भस्मासूर थांबवायचा आहे. त्याकरिता आपण इथे सध्या आता कापडी पिशव्यांचे वाटपही करत आहोत. तर सर्व नागरिकांना आवाहन आहे की प्लास्टिक पिशवीचा वापर टाळून त्यांनी कापडी पिशवीचा अंगीकार करावा, जेणेकरून पर्यावरण वाचवण्यास मदत होईल. धन्यवाद.
दैनंदिन जीवनामध्ये प्लास्टिकचा यूज हा रेग्युलर होत राहतो. हा यूज टाळण्यासाठी आपल्या प्रशासनाच्या वतीतून काय नक्की जनजागृती
आपण जनजागृती आज त्यासाठी जनजागृती रॅली करण्यात आली आहे. दैनंदिन जीवनातलं जे काही आपलं एकल प्लास्टिक वापर आहे, जसे की प्लास्टिक कप, प्लास्टिकच्या पिशव्या, स्ट्रॉ वगैरे, हे या प्रकारच्या सर्व गोष्टीला ज्याला पर्याय उपलब्ध आहे त्या पर्यायाला उपलब्ध पर्याय वापरून त्यांचा वापर टाळावा. जिथे शक्य आहे तिथे आपण प्लास्टिकचा वापर टाळावा, जेणेकरून जे निसर्गात प्लास्टिक मिक्स होणार आहे ते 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 आपल्याला टाळता येईल.
प्लास्टिकच्या पिशव्या असतील या संदर्भात नगरपालिकेने ज्या प्रमाणात कारवाया केल्या पाहिजेत किंवा जे सिंगल यूज प्लास्टिकच्या वर कारवाई केल्या पाहिजेत, अशा कारवाया नगरपालिकेकडनं होताना जास्त दिसत नाही. एखाद्या पत्रकारांनी किंवा एखाद्या दैनिकाने बातमी छापली की दुसऱ्या दिवशी फक्त एखादी दाखवण्यापुरती कारवाई होते. असं जर झालं तर प्लास्टिक मुक्त भारत किंवा पर्यावरण संरक्षण होईल का? काय वाटतं?
नाही, नगर परिषद आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्यात संयुक्तपणे प्लास्टिकची कारवाई घेतली जाते. वेळोवेळी ज्यावेळेस सूचना मिळतील त्याप्रमाणे आपल्याकडून कारवाई केली जाते. पण हे प्रशासनासोबतच नागरिकांचंही सहकार्य लाभलं तरच आपण प्लास्टिक मुक्त होऊ शकतो. जर नागरिकांनी ठरवलं की प्लास्टिक वापरायचंच नाही आणि व्यावसायिकडे, कुठल्या दुकानदाराकडे प्लास्टिक मागायचंच नाही, तरच आपल्याला हे प्लास्टिक पूर्णपणे हटवण्यात यश मिळू शकते.
म्हणजे आता प्लास्टिक उपलब्ध आहे किंवा जे विक्री होते किंवा जे लोक घेत आहेत त्याचं रिसायकलिंग कशा पद्धतीने करायचं किंवा नगरपालिका किंवा आपलं प्रशासन काही याच्यावरती काही ठाम भूमिका घेणार आहे का नाही?
आपलं प्लास्टिक जे काही आता जे काही कलेक्ट होतं, एकल वापर किंवा इतर सगळे प्लास्टिक, त्याच्या संदर्भात आपले रिसायकलिंग युनिट्स आहेत, MIDCमध्ये आहेत, कराडमध्ये आहेत, शिरवळमध्ये आहेत. ती त्या ठिकाणी आपण ते जे काही प्लास्टिक गोळा झालेलं आहे ते आपण तिथं रिसायकलिंगसाठी वापरतो, जेणेकरून त्याचा परत पुनर्वापर करता येणं शक्य आहे.